माझ्यासोबत आहेत सिनियर सिटीजन राज सिंग, ज्यांनी भारताचं बॅडमिंटन स्पर्धेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व पूर्ण म्हणजे जगामध्ये केलेलं आहे आणि त्यांच्यावर डिस्क्वालिफाय होण्याची वेळ ॲमोनारा कपमध्ये आलेली आहे आणि त्यांनी खंत आम्हाला बोलून दाखवली. आपण त्यांची मुलाखत घेतो आहे. सरजी नमस्ते. कशा पद्धतीनं तुम्हाला डिस्क्वालिफाय केलं गेलं?
सगळ्यात पहिले गेले 48 वर्ष मी बॅडमिंटनचा हा एक हौसी प्लेअर आहे. देशात विदेशात असं आता लेटेस्टही मी कोरियामधून माझा 2 कांस्य पदक आहे. जेव्हा 8 तारखेला आमची जी स्पर्धा घडली होती त्यामध्ये मी जेव्हा 4:30 वाजता माझी मॅच होती त्यावेळी मी 3:30ला रिपोर्टिंग केली आणि ते म्हणले की तुम्हाला ह्या स्पर्धेतून डिस्क्वालिफाय केलं आहे. माझा त्यांना एकच प्रश्न होता की जेव्हा तुम्ही काय डिस्क्वालिफाय करता त्याच्या डिस्क्वालिफिकेशनला एक लेखी मला तुम्ही उत्तर द्या.
ओके.
ते म्हणलं आम्ही लेखी वगैरे काही देणार नाही, तुम्हाला जे काही करायचं करा. त्यानंतर मला असं वाटलं की हा माझ्यासाठी एक फार मोठा अपमान म्हणून <clears throat> पुण्यात मला जन्म झाला, पुण्यात मी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय मी खेळाडू आहे, इतकी ओळख असून माझा जो अपमान ह्या लोकांनी केला ह्यावर मी सक्त कारवाई ह्या असोसिएशनवर मी घेणार आहे. ती कारवाई जी आहे त्या माझ्या जे लीगल ॲडवाईस आहे, एक अपमान म्हणजे गेले 48 वर्षापासून मी खेळतो, हा अपमान मी सहन करता इतका कठीण होता की माझा त्यावेळी मला पोलिसांना बोलवावं लागलं की मी खेळ थांबून, म्हणजे तुम्ही सगळ्यात गोष्ट म्हणजे काय झालं की जी स्पर्धा मी घडवली त्यांचा काय म्हणणं आहे की तुम्ही जे अनऑथराईज जे स्पर्धा घडवली आहे त्या अनऑथराईज स्पर्धामध्ये माझा जो काम होता, जी माझी जबाबदारी होती, हे लेखी काही देत नाही.
ओके.
फक्त एक व्हर्जन देतात की तुम्ही एक स्पर्धा घेतली ते अनऑथराईज होती म्हणून आम्ही तुम्हाला बाद केलं, तुम्ही तुम्हाला सगळं ते लिहून द्या. हे लिहून काही देत नाही. आणि जे जे काही आपण पुढची जी पाऊल ह्यांच्या विरुद्धात घेणार आहे, डेफमेशन केस असो नाहीतर आम्ही स्ट्रिक्ट ॲक्शन या संस्थेवर घेणार आहे. आणि कुठल्याही म्हणजे मी असं एक खेळाडू आहे, असं बऱ्याचशा लोकांना ह्यांनी असं काही आधी पण in future in past ह्यांनी जे केलेलं आहे, ह्याच्या विरुद्धात आम्ही एक मोहीम आता सगळ्यात मोठी एक आंदोलन निर्माण करून एक असं पेज निर्माण करून ह्यांच्या विरोधात हे कारवाई करणार.
आता आपण जर बघितलं तर एक आंतरराष्ट्रीय खेळाडू आणि सिनियर सिटीजन खेळाडू भारत देशाचं प्रतिनिधित्व करतं आणि त्याला जर पुण्यामध्ये लोकल स्पर्धेमध्ये बाद करण्यात येतं. ह्याचं खरंच म्हणजे कारण शोधण्यासारखं कारण आहे आणि तेच आता राजसिंग सरांनी सांगितलं. आणि याच्या पाठीमागचं कारण ते म्हणतात की पोलिसांना त्यांना इथं बोलवावं लागतं, म्हणजे हा खरोखरच अन्याय झाल्यासारखाच आहे. आणि याला न्याय देण्यासाठी ते पोलिसांची मदत घेणार आहेत, काही आंदोलनं करणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह ब्युरो चीफ सतीश राठोड, धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.